अखेर दुष्काळ अनुदान वाटपास सुरुवात झालेली आहे. आपण बघत आहोत M H news N T T drought subsidy three या ऑफिशियल वेबसाईटवरून संबंधित माहिती घेण्यात येत आहे. एम एच न्यूज, ठीक आहे. तर आपण बघू शकता, तेरा जिल्ह्यांना अखेर दुष्काळ अनुदान वाटपास सुरुवात झालेली आहे. हेक्टरी चोवीस हजार सातशे रुपये हे मिळणार आहे. ठीक आहे. हे बघा, आदित्य जाधव आदित्य जाधव यांच्यामार्फत ही माहिती आपण बघू बघत आहोत. राज्यातील तेरा जिल्ह्यांना अखेर दुष्काळ अनुदान वाटपास हेक्टरी मिळणार चोवीस हजार सातशे रुपये. ठीक आहे. आदित्य जाधव यांच्यामार्फत ही माहिती आपण पाहत आहोत. Drought subsidy. दरवर्षी पावसाळ्याचा हंगाम सुरू होतो तेव्हा शेतकऱ्याच्या मनात उत्सुकता व आशा निर्माण होतात. त्यांना आशा वाटते पावसाळा चांगला जाईल आणि त्यांच्या शेतीला पुरेसे पाणी मिळेल. परंतु मागील वर्षी अशीच परिस्थिती होती. पाऊस कमी झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झाले. दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. शेतीचे पीक वाया गेले. मुळे महाराष्ट्र सरकारने चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला होता आणि राज्यातील इतर अडतीस तालुके दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आली आहे होती. या तालुक्यामध्ये मालेगाव, नंदुरबार, सिन्नर, सिंदखेडा, उल्हास, इंदापूर, मुळशी, पुरंदर, बेल्हे, भोकरदन, जालना, मंठा, केडगाव, खानापूर, बदनापूर, मिरज, सांगोला, अंबड, माळशिरस, वाई, हातकणंगले, गले, गडहिंग्लज, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, अंबाजोगाई, धारूर, वडवणी, रेनापूर, लोहारा, धारणी आणि लोणार या तालुक्यांचा समावेश होता. दुष्काळी अनुदानाची घोषणा आणि प्रतीक्षा. दुष्काळग्रस्त तालुक्यामधील शेतकऱ्यांसाठी सरकारने आर्थिक मदतीची घोषणा केली होती. याच मदतीचा आकार प्रति हेक्टर साडेसात हजार रुपये म्हणजे सात हजार पाचशे रुपये बावीस हजार पाचशे तीस रुपयेपर्यंत होता. ही मदत शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी देण्यात येत होती, परंतु शेतकऱ्यांची प्रतीक्षा कायम होती. दुष्काळाची घोषणा करून सरकारने अनुदानाची घोषणा केली, परंतु अनुदानाला वाटपाला उशीर लागला. अनुदान वाटपाचा विलंब आणि शेतकऱ्यांनी वेदना. दुष्काळाची घोषणा करून आणि अनुदानाची घोषणा करूनही सरकारने अनुदानाला वाटप प्रचंड विलंब लावला. शेतकऱ्यांना त्यांच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी आणखी उपाययोजना करण्याची गरज होती. शासनाने दीर्घकालीन उपाययोजना आखण्याची गरज होती. दुष्काळी अनुदानाचा विलंब झाल्याने शेतकऱ्यांना खरीप हंगामात दोन हजार चोवीस साली चालना देणे कठीण झालं.
दुष्काळी अनुदानासाठी शासनाची कृती. अखेर शासनाने दुष्काळी अनुदानाला वाटपास सुरुवात केली, परंतु हा विलंब करण्यासाठी फारच त्रासदायक ठरला. शेतकऱ्यांना त्यांच्या संकटातून बाहेर काढण्यासाठी अनेक उपाययोजना करणे आवश्यक होते. शासनाने दीर्घकालीन उपाययोजना आखणे गरजेचे होते, जेणेकरून भविष्यात अशा परिस्थितीला तोंड देणे सोपे जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.